नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जे काही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील जे सुरक्षाकर्मींपैकी गणवेश भत्ता धोरणनुसार दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे गणवेश भत्ता देय बाबत आहे, जी काही माहिती आलेली आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, जे तुम्हाला M S F uniform allowance दोन हजार पंचवीस सव्वीस या संदर्भामध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही येथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या या कार्यालयीन आदेश पाहू शकता. हा कार्यालयीन आदेश बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचा आहे. या कार्यालयीन आदेश जो विषय आहे तो तुम्ही पाहू शकता. बघा, महामंडळातील माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये कंत्राट नूतनीकरण करण्यात आलेले एक हजार नऊशे आठ सुरक्षाकर्मींपैकी गणवेश भत्ता धोरणानुसार दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चे गणवेश भत्ता देय असलेल्या सुरक्षाकर्मींना गणवेश भत्ता अदा करणे बाबत. तर बघा, पुढे संदर्भ बघा, या कार्यालयाचे पत्र महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आस्थापना कंत्राटी नूतनीकरण. ठीक आहे, हा जो काही अशा प्रकारचा हा कार्यालयीन आदेश आहे. या कार्यालयीन आदेशाच्या माध्यमातून ज्या सुरक्षाकर्मींचे करार नूतनीकरण हे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेले आहे, त्या सुरक्षाकर्मींच्या खात्यामध्ये दोन हजार पंचवीसचे जो काही गणवेश भत्ता आहे, युनिफॉर्म अलाउन्स आहे, तो जोडण्यात आलेला आहे. आता तुम्ही यामध्ये पाहू शकता की एकूण सुरक्षाकर्मींच्या खात्यामध्ये हा पेश भत्ता, युनिफॉर्म भत्ता आता अलाउन्स हा जोडण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे सुरक्षाकर्मी दोन महिने म्हणजे साठ दिवसापेक्षा जास्त गैरहजर आहेत, तर त्या सुरक्षाकर्मींचा बघा गणवेश भत्ता हा थांबवण्यात आलेला आहे. त्या सुरक्षाकर्मींची संख्या दोनशे एक्केचाळीस एवढी आहे. त्याचबरोबर जे सुरक्षाकर्मी गणवेश भत्त्यासाठी पात्र आहेत परंतु ते सध्या गैरहजर आहेत, त्याचबरोबर त्या सुरक्षाकर्मींना प्रतीक्षा यादीवरती ठेवण्यात आलेला आहे. अशा बावीस सुरक्षाकर्मींचा गणवेश भत्ता हा तात्पुरत्या स्वरूपामध्ये थांबवण्यात आलेला आहे. आणि आता ज्या सुरक्षाकर्मींच्या वेतनामध्ये हा गणवेश भत्ता जोडण्यात आलेला आहे, त्याचबरोबर ज्यांचा थांबवण्यात आलेला आहे त्यांची संपूर्ण पी डी एफ ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला जर ही पी डी एफ बघायची असेल तर बघा, मी तुम्हाला पी डी एफ देखील दाखवते पुढे. जर तुम्हाला ही पी डी एफ सविस्तरपणे बघायची असेल तर मी ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करून देईल, तेथे जाऊन तुम्ही बघून घ्यायची आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.